नमस्कार बालमित्रांनो, सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत ऐकूया सांगूया. या ठिकाणी अकरा छोटे उतारे व त्यावरील प्रश्न देण्यात आलेले आहेत. तर तुम्हाला ते उतारे वाचायचे आहेत आणि त्यावरील प्रश्नांची उत्तरे वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरामध्ये लिहायची आहेत. या ठिकाणी उतारा क्रमांक एक दिलेला आहे, तो जसाचा तसा वहीमध्ये लिहा, वाचा. त्यानंतर त्या उतार्यावर आधारित या ठिकाणी प्रश्न दिलेले आहेत. प्रश्न पहिला लिहा, त्याचं उत्तर उतार्यामध्ये शोधा आणि उत्तर लिहा. अशा पद्धतीने प्रत्येक उतार्यावर तीन ते चार प्रश्न देण्यात आलेले आहेत. चला आपण एक उदाहरण पाहूया. दादाने बाजारातून भाजी आणली, ताईने भाजी धुतली, आजीने भाजी केली, आईने पोळी केली, बाबांनी ताटे मांडली, सर्वांनी पोळी भाजी खाल्ली. प्रश्न आहे, भाजी कोणी आणली? तर भाजी दादाने आणली. भाजी कोणी धुतली? भाजी ताईने धुतली. भाजी कोणी केली? भाजी आजीने केली. अशा पद्धतीने प्रत्येक उतारा तुम्हाला लक्षपूर्वक वाचायचा आहे, सुंदर हस्ताक्षरामध्ये वहीमध्ये लिहायचा आहे आणि त्यानंतर त्या खाली दिलेले प्रश्न आणि उत्तरे दोन्हीसुद्धा तुम्हाला वहीमध्ये लिहायची आहेत. तर अशा पद्धतीने निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत असो किंवा अध्ययनस्तर वाढवण्यासाठी असे छोटे छोटे अकरा उतारे या व्हिडिओ अंतर्गत देण्यात आलेले आहेत. अकरा उतारे आणि त्यावरील प्रश्नांची उत्तरं तुम्हाला वहीत लिहायची आहेत. जेव्हा तुमचा हा अभ्यास पूर्ण होईल तेव्हा हा अभ्यास तुम्हाला तुमच्या दत्तक मित्राकडून, आ, घरातील आई, वडील, भाऊ, बहीण यांच्याकडून किंवा शिक्षकांकडून तपासून घ्यायचा आहे. असं जर तुम्ही दररोज आम्ही पाठवल्याप्रमाणे जर अभ्यास करत गेलात तर नक्कीच तुम्हीसुद्धा एक अपेक्षित क्षमतेचा जो अध्ययन स्तर आहे तो लवकरात लवकर गाठाल आणि अध्ययन सक्षम विद्यार्थी बनाल. त्यासाठी सर्वांनीच जे अध्ययन अक्षम आहेत किंवा सक्षम आहेत सर्वांनी हे उतारे वाचायची, लिहायची आणि प्रश्नांची उत्तरं सोडवायची आहेत, लिहायची आहेत. ओके, तर असे सुंदर सुंदर व्हिडिओ दररोज तुम्हाला या चॅनलवर उपलब्ध होतील. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण शैक्षणिक अशी शिदोरी तुमच्यापर्यंत आमच्या चॅनलच्याद्वारे माध्यमातून पोहोचणार आहे. आणि तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असतील तर नक्कीच कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. ओके, तर अशा पद्धतीने आपण आज या ठिकाणी अकरा उतारे आणि त्यावरील प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. तर आता पुढील उतारे आपण वाचूयात आणि तुम्ही त्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करा. ओके, आज शाळेत झेंडावंदन होते. आम्ही अंगण स्वच्छ केले. अंगणात रांगोळी काढली. मग झेंडावंदन केले. प्रश्न, झेंडावंदन कोठे होते? रांगोळी कोठे काढली? आता उत्तरे तुम्ही शोधा. छोटूचा मित्र गोटू. दोघे एकत्र अभ्यास करतात. दोघेही हुशार आहेत. गोटूने तयार केली होडी. छोटूने बनविले घर. बाईंनी दोघांचे कौतुक केले. प्रश्न ऐका, गोटूचा मित्र कोण होता? छोटूने काय बनवले? बाईने दोघांचे कौतुक का केले? उतारा क्रमांक दहा. गुरुजींनी गोष्ट सांगितली. माधवने प्रश्न विचारले. सुमाने बरोबर उत्तरे दिली. आम्ही तिचे कौतुक केले. प्रश्न, गोष्ट कोणी सांगितली? कौतुक कोणाचे केले? सुमाचे कौतुक का केले? ओके, व्हिडिओ पॉज करून उतारा लिहा आणि प्रश्नांची उत्तरे लिहा. चिमणा भुरकन उडाला. चिमणी भुरकन उडाली. चिमणीने काड्या आणल्या. चिमण्याने कापूस आणला. दोघांनी छान घरटे बांधले. काड्या कोणी आणल्या? चिमण्याने काय आणले? घरटे कोणी बांधले? तर अशा पद्धतीने व्हिडिओ पॉज करायचा, उतारा लिहायचं, प्रश्न लिहायचं, त्याची उत्तरं शोधायची, प्रश्नांची उत्तरं लिहायची आणि तपासून घ्यायची. ओके, तर शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुमचे मी मनपूर्वक आभार मानते आणि पुन्हा आपण अशाच पद्धतीने नवीन शैक्षणिक शिदोरी घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.